हो, पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. अरे पहाट झाली, हो, पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. पहाट झाली, सफेद साडीवर सफेद कंचोळी लेऊन आली ग गगनाची भोळी. उतावळ्या त्या भीम सख्याला, ओवाळल्या त्या भीम सख्याला उतावळी ती झाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. अरे पहाट झाली, हो, पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.